करम द्वयस्ती जायते हे. पानं पलटू पलटू कांडे घासले होते गोंदीकर बाबा काका, एवढे अभ्यासू लोक होते. बोट घासले शास्त्राचे, वेदाचे, पुराणाचे पानं पलटू पलटू राजेभाऊ, पण जीवनात अजून स्वप्न नाही देवाचं. आणि ही बाई कोण आहे? हिला दळू लागायलाय, तिला नाहू घालायला जात होता. तुळशीचे वनी जनी उकलत तशी वेणी, माझ्या जनीला नाही कोणी, म्हणून देव घाली पाणी. डोई चोळी सारंग पाणी, लोणी लावायचा देव जनाबाईच्या डोक्याला तुळशीच्या वनात आणि डोकं चोळायचं. वा काढीत होता वा. आचार्य पंडितांना शास्त्रीनं तोंडात बोट घातले, कोण बाई, कोण बाई असावा, कोण बाई, अधिकार काय हिचा, हिनं किती यत्न केले असावा, काय दान धर्म केला असावा, काय पुण्याची गाठी असेल, तपश्चर्या किती असेल, आपण विचारू. दुसऱ्या दिवशी जनाबाईला चंद्रभागेत काटलं. आचार्य पंडित लोटांगण घालू लागले. कबीरांनी साष्टांग दंडवत घातला आणि विचारलं, माय मला काही विचारण्याची अपेक्षा नाही, गरज नाही, पण आचार्य पंडित आहेत, शास्त्री आहेत, पुराणिक आहेत, अनुरागी, तपी, जपी, सिद्ध आहेत, तात्विक आहेत, सात्विक आहेत. यांचं असं मत आहे की जगाच्या मालकानं तुमच्या सानिध्यात काम करावं, असं तुम्ही काय केलं? डोळ्यातून टपटप पाणी आलं हो जनाबाईच्या, रणजित काका, पाणी आलं डोळ्यातून. आणि आचार्य सिद्ध सत्पुरुष कबीरांना सांगितलं, काहीच केलं नाही, दासी नामयाची म्हणून नामदेवरायाची कृपा माझ्यावर झाली, नामदेवरायाची कृपा माझ्यावर झाली म्हणून माझी एवढी पात्रता झाली. काय सांगू आता संतांचे उपकार. वारांगणेची पोरगी, अवडंबरीचं नृत्य करणाऱ्या बाईची पोरगी. अवडंबरी म्हणजे शास्त्राच्या भाषेत, साध्या भाषेत त्याला तमाशा म्हणतात. त्याच्यात नृत्य करणाऱ्या बाईची पोरगी माऊली महावैष्णव ज्ञानोबारायाची कृपा झाली आणि पंढरपुरातल्या मालकाच्या उजव्या हाताला तिचा अंत्यविधी झाला. जगातला कुठला जरी वारकरी गेला तर तिच्या जाग्यावर जे झाड उगले तरटीचं, त्याचं पहिलं दर्शन. ज्ञानोबारायाची कृपा. काय सांगू आता संतांचे उपकार, काय ताकद. अहो एकदा चांगल्या माणसाची कृपा झाल्या. एका बाईनं कोंबडन माकड पाळलं, एका बाईनं कोंबडन माकड पाळलं. हे कोंबडं अधिकारी होतं, हे माकड सुद्धा अधिकारी होतं. आणि एका बाईनं पाळलं, ती बाई चुकीचा व्यवसाय करणारी बाई होती, पण तात्विक सात्विक होती. वारकरी संप्रदायाच्या दंडकात अशी वर्णी आली, सजन नावाचा खाटीक, सजन नावाचा खाटीक मांस विकणारा, त्याच्यासोबत पंढरपुरातला मालक सजन कसाया इकू लागे मांस, माळ्या सावत्याशी खुरपू लागे, नरहरी सोनारा, हो चोखोबारायसोबत ढोरं वळले, नाना प्रकारची कामं करणारा सजन नावाचा कसाई. सजन नावाच्या कसायाच्या मांस विकायच्या पारड्यात एका पारड्यात मांस होतं आणि दुसऱ्या पारड्यात शाळीग्राम नावाचा पाषाण दगड, म्हणजे प्रत्यक्ष विष्णूच न गोंदीकर बाबा, वजनात वजनात विष्णू, वजनात डाले गुरुजी. काय ताकद, निष्ठेनं धंदा करणारा माणसं, चूक नाही. हा, त्या बाईनं संगती पहा, संगती कशी, चिहम कामोती जायते क्रिया. वैकुंठवासी माधव महाराज मगरांचा पुरावा, सूरज खेडकर वक्ते बाबांचा मी निर्वाळा ऐकिला एकदा. कामो जायते प्रक्रिया, छंद विछन्न कामाती भया. ज्या दिवशी, आता थोडं माझं वय कमी आहे म्हणून ते नको ऐकिलं असं गृहीत धरा, ज्या दिवशी तिच्या कामाला सुट्टी आहे, व्यवसाय होता तिचा, त्या दिवशी कामुक व्यक्ती जर नाही भेटला तर ती रात्र ती भजनात घालीत होती. तिचं नाव होतं महानंदा. महानंदा नाव होतं. भगवान शिवशंकराची उपासक होती, भजन करायची शिवजीचं. एक कोंबडन माकड पाळलं. संगती किती चांगली असती बघा, भजन करणाऱ्याची संगती, उपकार असतात संतांचे. संत किती मोठं करू शकतात. आणि एके दिवशी ही महानंदा नावाची वेश्या काशीला गेली, वाराणसीला. पण ती प्रख्यात नाव ऐकल्याबरोबर गोंदीकर बाबा पुजारी मधात येऊ देत नव्हते. पण दोन चार निर्वाळे असे होते, वक्ते बाबांचा एक ऐकिला आणि वैकुंठवासी माधव महाराज मगर सूरज खेडकर मी पाहिले नाही, फक्त त्यांचा संग्रह मला एका चांगल्या माणसाकडून अडीचशे तीनशे पानाचं लिखाण सापडलं. माझ्यावर कृपा झाली, चांगल्या माणसाचं लिखाण सापडलं. म्हणे तिनं पुजाऱ्याला सांगितलं मला दर्शन का नकोय, ह्या बाकीच्या लोकांना तपासलंच तू, हे किती चांगले वागते तर मला का नकोय दर्शन. तिनं पुष्प दिलं, पांढऱ्या रंगाची फुलं दिली. हे फुलं जर शिवजीनं पिंडीत ग्रहण केले तर मी पवित्र, आणि फुलं जर पिंडीवर टाकल्यावर छिन्न विछिन्न झाले तर मी अपवित्र. फुलं ग्रहण केले पिंडीनं.
पुजाऱ्यानं तोंडात बोट घातलं. जीवनातला पहिला प्रसंग पाहिला. संतांच्या संगतीतली ताकद सांगतो. आणि मग आतमध्ये प्रवेश दिला. पण तिनं सांगितलं माकडन कोंबडं मध्ये, ते म्हणले येऊ देत नाहीत, येऊ देत नाहीत, यायले उकरायचा नाद असतो. तुका म्हणे झाली कोंबड्याची परी, पुढे हिची उकरी लाभ नाही. तिनं सांगितलं उकांडे उकरी ते तसं कोंबडं नाही, यानं माघ नालायकपणा केलाय म्हणून कोंबडं झालंय आणि उद्धारासाठी माझ्याकडे आले. हे लोकांच्या पात्रावर उड्या मारतंय तसं वानर माझ्यासोबतच नाही, हे सात्विक आहे. ते वानर हिनं भजन करीत असताना नाचत होतं, ते कोंबडं गोंदीकर बाबा ही भजन करत असताना नाचत होतं. उपकार बघा संतांचे गुरुजी किती मोठे आहेत. हिच्या कृपेमुळं विश्वनाथाच्या मंदिरात प्रवेश कोंबड्याला आणि माकडाला. माकड पायापाशी कोंबड्याला बाजूला उभं केलं, पूजा इचकीन ना ते अक्षिदा वगैरे विचकून टाकेल, बाजूला उभं केलं. आरती आटपली शिवजीची आणि मंत्र पुष्पांजली झाली. ओम यज्ञेन यज्ञमय जंत देवास्तानी धर्माणि प्रथमान्यासंत्यन्नाकम महिमा. सुंदर मंत्र पुष्पांजली. अक्षदा उधळल्या, महानंदेच्या अंगावर अक्षदा, बाजूला वानर असल्यामुळं राजभाऊ त्याच्या अंगावर अक्षदा. कोंबड्या लांब होतं, कोंबड्याच्या जवळ दोन अक्षदा पडल्या, अंगावर नाही पडल्या, ग्रहण केल्या. त्याही विमान पाठविले, त्याही विमान पाठविले. कोंबड्याला विमान, वानराला विमान, कोणात वेशावती. पण सात्विक भजन करणारी महानंदात होती. शिवजींची उपासक संतांच्या कृपेमुळं कोंबड्याचा आणि माकडाचा सुद्धा उद्धार. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.